सतारा जिला तालुका मान में एक परतवडी गांव है. अत्यंत दुर्गम गांव में पठारी इलाके की वजह से इस भाग में पानी की किल्लत के चलते गांव के लोग भारी संख्या में मुंबई जैसे शहरों की ओर पलायन कर रहे हैं. इस समस्या से जूझने के लिए कोरो नामक एक सामाजिक संस्था ने ग्रामीणों की सहायता से गांव में एक बांध का निर्माण किया. M V W news ने इस संस्था से मुलाकात की और ग्रामीणों को हो रही परेशानियों की जानकारी ली. रणधीर मोरे, गौतम भोसले के साथ श्रीनिवास गंगाने की report, M V W news, Satara.
Partole या गावामध्ये आलेला असून इथे लोकसहभागातून आपण लोकांच्या सहभागातून बंधारा बांधलेला आहे आणि या बंधाऱ्याचा फायदा कसा झाला आहे आणि प्रत्यक्षदर्शी आपण लोकांचा सहभाग कसा लोकसहभागातून इथे झालेला आहे हे आपण गावचे युवक यांच्याकडून आपण माहिती घेऊ. कसा आपला सहभाग यामध्ये कसा होता,
सुरुवातीला कोरो संस्था आली, आमच्या संपर्कात आल्यानंतर बरोबर आमच्याबरोबर सहभाग घेतला त्यांनी. सहभाग घेतल्यानंतर त्यांचे कम्युनिकेशन झाले, आमचे कम्युनिकेशन झाले. त्यानंतर आम्हाला त्यांच्या संस्थेत काम करण्याची पद्धत पटली. त्यानंतर आमचा सहभाग, लोकांचा सहभाग, कंपनीचा सहभाग, संस्थेचा सहभाग यातून आमची बंधाऱ्याची उभारणी झाली. आणि त्यानंतर एक वीस टक्के तरी हा बंधाऱ्याचा फायदा सर्वसामान्य जनतेला गावातर्फे होतो.
बंधाऱ्याचा काय फायदा होईल असं वाटतं आपल्याला?
सर्वसाधारण पहिल्यांदा जर विचार केला तर पहिल्यांदा पाण्याचा प्रश्न, नंतर जवळपास असणारे बोरवेल असो, विहीर असो किंवा आणखी सर्वसामान्य लांबून किंवा जास्त एक ते दोन किलोमीटर पासून पाणी आणण्याचा सहभाग असो, लेडीजचा असो किंवा महिलांचा, नंतर पुरुषांचा असो, युवकांचा असो, त्यांचा सहभाग फार कमी झालेला आहे. कारण जवळपास अंतर असल्यामुळे किंवा जवळपास लांब लांबून पाणी आणण्यामुळे बराच त्रास होतो, शिक्षणाचा अभाव होतो. त्यामुळे शिक्षणा पाण्यामुळे शिक्षणाचा अभाव होतो, कारण पाण्यात वेळ पाणी आणण्यात वेळ जास्त जातो आणि शिक्षणाचा इकडं खर्च कमी झाला, त्यामुळे टोटल पास.
त्याच्यामध्ये आता पाणी वाढल्यामुळे आपल्या शेतीमधला इंटरेस्ट कसा आहे?
आता जवळपास तर एकच बंधारा झालेला आहे, असे अनेक बंधारे झाले पाहिजेत. जवळपास साखळी बंधारे संपूर्ण ओढ्यावर झाले पाहिजे. नंतर या ठिकाणी पर्यटन स्थळ सुद्धा होऊ शकतं. जे संस्थेचे पर्यटन होऊ शकतं, पण कसं सरकारने सुद्धा यात सहभाग घेतला पाहिजे. सरकारी नव्वद टक्के तरी सरकारी सरकारने ह्यात लक्ष घातलं पाहिजे, तर यातून सहभागातून बंधाऱ्याची व्यवस्था होऊ शकते आणि जवळपास नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्के लोकांचा पाण्याचा प्रश्न यामार्फत सुटू शकतो.
हे होते परतवडे गावचे युवक आणि इतर लोकसहभागातून बांधलेला हा बंधारा आणि बंधाऱ्यावरती होणारं पाणी, पाण्याचे पाण्यामुळे वाढणारी जमिनीतली पाण्याची पातळी आणि यामध्ये युवकांचा शेतीमधला कल आणि महिलांची होणाऱ्या पाण्यापासून दुर्लक्ष आणि त्यांचे हेलपाटे यामुळे जे कमी झालेला ताप हे या युवकांनी सांगितले आहे. महाराष्ट्र व्हॉइस सुरेश बाबर, सांगोला प्रतिनिधी.